हे लोकांना सवय झाली आता त्यांना, म्हणजे त्याच्यामुळे ते काही पॅनिकही होत नाही आणि काहीच नाही, कारण त्यांना माहिती आहे की मी मी जसं म्हणते की एक तर मोठा भूकंप होतो किंवा ती ॲक्टिव्हिटी थांबून जाते. तर आपल्याला प्रेडिक्शन काहीच करता येत नाही, पूर्वानुमान आपल्याला काहीच काढता येत नाही म्हणून, कारण ही सडन होणारी घटना आहे. पृथ्वीच्या पोटामध्ये काही हालचाली जर झाल्या तर त्याच्यातून जी एनर्जी बाहेर पडते, तुम्हाला माहिती आहे की एनर्जी मग कोणत्या तरी स्वरूपामध्ये दुसरीकडे कन्व्हर्ट होते, तर मग ती कंपनाच्या रूपामध्ये आपल्याला ती थरथर जाणवत असते आणि म्हणून हे भूकंप होतात. तर आणि अशी काही पार्श्वभूमी पण नाही आहे नंदुरबार जिल्ह्याला मोठ्या भूकंपाची, त्याच्यामुळे खूप घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगा की आम्ही सुरक्षित आहोत, घाबरण्याचं काही कारण नाही आहे म्हणून.
कोणाला खोची बी पडे युक्तदा किंवा चुनखडी रहे, चुनखडी जर पाय गया तर ती चुनखडी सुद्धा खाली पडणार शक्यता रहे, त्याला प्लेटलेस लागतात, प्लेट्स आहेत. तर त्यामुळे ती जर ती तो जो आवाज आहे पडी गया किंवा त्या मोठा फुगा तयार होतारी ते की आम्ही आपण जर ते वेळा नाही मिळे त्याला आणि दाखवायचं आहे की जास्तीत जास्त दहा किलोमीटर उसे जर ती आपण जाई नाही शकते, जे होना खान वगैरे काढताय ते जास्तीत जास्त तीन किलोमीटर तीन किलोमीटर पर्यंत आहे. म्हणजे कोलार गोल्ड फील्ड असतात, डागलरा वगैरे जे आहे तर त्या आम्ही जास्त निगा वगैरे नाही जाई शके. त्यांच्या दोन मग आजूबाजू काही मोठा संशोधन नाही जाया त्याला काय आखलं जाय की त्या मशीन रहे त्याला मशीन नाही बी फिरता पडे, आपण कसं बी फिरता नाही फिरा पडे, योग्य जागे गोठवला पडे. आणि योग्य जर ते भूकंप जाय आवाज जाय तर ता होतो जाय ती ते के नोंद आहे. आणि याला ती मशीन रहे ती तिरका वडे मोठा तिरका ते पाही पाही वडियो पुस्तक में तर दिगे दोसे म्हणजे एक पॉईंट दोन जाया आपण पहिला कधी दोन तारखेला रात्री जे जायले पाच सहा कधी या माही जाता आपा का वार लोकांचा कधी पाच सहा ज्या जायला दहा वाजेनंतर त्या एक पॉईंट दोन ओला जाता आणि पाचशे जे चार तारखेला दहा वाजे अठरा मिनिटात जायला त्या दोन पॉईंट दोन आता तो जास्त ज्या मार्किंग आहे की देखाड्या. पण आहे की असं आहे की इंची हे आहे की आपण ती कोणा बी मशीन अजून कसेच मशीन नाही तयार जाय की ती भूकंप ही है के आपण जाणीव पाहिजे आहे आणि जेव्हा ती भूकंप ही आहे तेव्हा त्यावेळी ती मशीन देखाड आहे. त्यामुळे आपण जे सतर्क राहणं आहे की मनात दिगा भीती नाही कोण आहे, पण आपण ठीक आहे आम्ही बी आपण दिले आहे. त्यामुळे तुम्हाला जी उसबी ती माहे बी उसबी तुम्हाला जी भीती वाटते ती मला बी उसबून आहे. त्यामुळे आपण आखा सारखा समदुखी होता आणि हिंमत करून आपण खरं शिरू शूरवीर होता तुम्हाला आपण ढोगामरो जाय काय कोणाला दिजे नाही बरं का एकूच हिंमत कहू की ही जी धडधड जरी वाजी एकूच प्रयत्न कोणा की योगतेस आड्या आहे त्या तोळे उभा राहू जातात शक्यतो किंवा उमट हवंय दरवाजा जी आहे त्या तोळे उभा राहा जाता म्हणजे आपण आपण काही नाही रोय ती तात्पुरतो उपाय. आणि पासे ग्राउंडामध्ये आपे बा चौठा रोय <coughs> मोकळ्या जागे निगी ना पोहे रोय काय रोय त्याने तीन उभा राह जायला. तर हे काही लहान संरक्षण लागत्या आणि यावर काही जे आपण उपायच नाही हे काही लहा असणं आहे. आणि खरी गोष्ट आहे ती जी मशीन राहते ओके जागे बोता कोणा हे काही लहा असणं आहे. तान ती जी मी जाया ती आवाज एक ता नोंद आहे. तर त्यामुळे आपण आपल्या काळजी लेना आहे. आणि याला जी नोंद आहे सरकारी बाल जी इन्स्टिट्यूट आहे जी याला संशोधन होत आहे त्या ठिकाणी एक असणार आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोयना भाग सोडियो कोयना डबा कोयना डबा कह के आपे ज्या डोगा होता ने एक डोगा होता आणि त्या डोगा में ते धरण बांध्या ती पहिला सिमेंटा होता. तर त्या टायमाला कदाचित आम्हाला खूप हाना हाना त्या टायमाला भूकंप येलो आहे तो त्या भेगा पडले. तर त्याही आम्ही काय करूया शिसेमित्रित त्या बरोबर आहे ना होती त्या ती बोय देणी ती डॅम वगैरे त्यामुळे आम्ही काय ती फुटे नाही आणि त्या पाय डिगा आहे उचा आहे आणि लांबी कमी आहे आणि पाय डिगा आहे त्यामुळे त्या खूप भूकंप येत आहे. कधी कधी द्याल सात आठ बी जाता आम्हाला त्या हिचदे त्यामुळे आम्हाला मालूम आहे. पण आम्हा बी बीग होईला कामा आम्हा होणीच ही काय ना आपा कधी जाता ना कधी नाही असले पण काही ते नाही अजून काही नाही जाय ते के आपण बी हे अपेक्षा को हो आपण असे काही नाही होय. आणि योग धीर दोन रहो एकमेकाला मार्गदर्शन कोता रहो भीती नाही को हे के एला आखना आहे. आणि याला जे आखता ती आजपर्यंत याला अनुभव आखता. परंतु महाराष्ट्र में याला मशीन जी आखतोय आपे भागामा अजून होतो अजून होतो भूकंप ते काही लक्षणे नाही देखाते हे आहे. ती कच्छ वगैरे जी है कच्छ भुज वगैरे जाईल मला वाटतं दोन हजार दोन किंवा दोन हजार एक त्या टायमाला जी जाईल तर बी आहे.
दोन हजार एक
आणि त्यामुळे ती
सव्वीस जानेवारी दोन हजार एकला भुजचा भूकंप झाला आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार चारला इंडोनेशिया सुमात्रामध्ये जो भूकंप झाला त्याची सुनामीच्या लाटा आपल्या अंदमान निकोबार, कन्याकुमारी या पूर्ण एरियामध्ये, आणि तो जगातला सर्वात वर्स्ट भूकंप होता की सर्वात जास्त लोक त्याच्यामध्ये मेली ती का त्या लाटा आल्यामुळे.
आणि आम्ही जे अशा मॅडम असे दोन हजार आपले अंदमानाम जे आहे ना आम्हा स्वतः आहे ना आता मोठे मोठे डोगाली होते आपले जे डोगाली होते ना यहाँ एवढे मोठे लाटे गोयले होते. त्यामुळे त्या जपाना जे जपानिक देशा त्या ऑफिस खोलला होता त्या टायमाला तीन बी आका सुपडं साफ गए होता काहीच नाही है फक्त भितर होते बस म्हणजे भिंत होती वा एक विटा पडी रही है आणि ता योग माहू नाही बचा तर ते समुद्रामध्ये थोडे मोठे लाटा येते होते याला जर समुद्रामध्ये भूक जास्त पण पायामध्ये जो है तर आपण असं कह के है कदाचित हे बी एरी खूप धरणे होते धरणा तुम्हाला दाखवून बोवऱ्यारी नागझरी है आणि खोकसा है आणि बोरपाडा है भरडू है गताडी है, डोडपाडा है, पिपळा है आणि बाकी शिरवा खेरवा है आणि अजून योगता बी आणि मोठात मोठा धरण तापी नदी है आणि ती तर प्रकाशापर्यंत शंभर किलोमीटर पाय गया आणि नर्मदा आहे. ते हे जे आहे ह्या दाब हे त्यामुळे जर ते पाणी पोचणं साहजिकच आहे. त्याला जर दोनाक डेम रोय आपण शेतकऱ्याला हाती हाला आहे. अजून योगतं आहे आपण अजून योगतं बेन योगतो आपण शेतकरी अजून उंचाव हो पण पाणी होई जाय ती अडवू हे काय, परंतु हे काय रोय आपण जवळ पाय आणि आपण बोर काढो आणि त्या बोरामध्ये जर पावसाळा पाय खूप भरम साथ आहे आपण वगैरे अटकेले ओला कदाचित तुम्हाला देखियारी जर मोकळो जर बोर रोय ना आपण वगैरे खेचले ओले जर पाय खेचली तर ती दर ते म्हणजे तरी पोकळी री त्याम आहे आणि त्यामुळे जे आपण जवळ युक्त असे खाणकाम पद आहे किंवा खोडका कमाल जाते किंवा डेमा कमाल जाते आणि तुम्हाला देखियारी तर युक्त खान देती त्यामुळे ते खराब सर होता. पहिला काची माती रहे पासे उर्म्या रहे पासी हाड मुरुम रहे नाही ता एकदम चुनखडी जे लागी जाय ते चुनखडी जी रहे ते कॅल्शियम ते डिगा धक्कादायक रहे. त्या जर पाय गोया मुर्या का ते आखाचा आखाच पडणार तर त्या पाय बी डिगा रहे. आपण युक्त असे ज्या बोरी माटी वेयम लागी जाय ते त्या पाय खूप कहार रहे की त्या पाय बी जास्त रोयना शक्यता रहे. म्हणून ज्या वे तपासता त्या जास्त पण थोडं भाग रहे त्या गॅरंटी देना पाहना.